रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाला. रायगडच्या महाड, माणगाव, पोलादपूर, श्रीवर्धन भागात अवकाळी पाऊस झाला. लोणेर परिसरातही आज दुपारी गारांचा पाऊस कोसळला, तर विजांच्या कडकडाटासह रत्नागिरी जिल्ह्यासह चिपळूण आणि परिसरात जोरदार पाऊस झाला आहे. या अवकाळी पावसाच्या आगमनाने उष्णतेने त्रस्त नागरिक सुखावले, मात्र आंबा बागायतदार चिंतेत आहेत. आज दुपारी तीन वाजेपर्यंत कडक उन्हाचे चटके बसत असताना अचानक रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह ढगाळ वातावरण निर्माण होऊन जोरदार पाऊस झाला. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या काही भागात आज वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाला. कणकवली तालुक्याला याचा फार मोठा फटका बसला आहे. या वादळी वाऱ्या आणि मुसळधार पावसाने अनेक घरांमध्ये मोठं नुकसान केलं आहे, तर काही घराची छपरे उद्ध्वस्त झाली आहेत, तर काही ठिकाणी रस्त्यावर झाडं मोडून पडल्यानं वाहतूक विस्कळीत झाली. रत्नागिरी जिल्ह्यात ठिकठिकाणी पाऊस झाला आहे. असेच पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.